आप आप नाही ना। सर मी समजून घेते सम्झा हो सर तो मेरी आपसे रिक्वेस्ट ये आहे मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा हाँ, हाँ, ना चा ना थे थे। सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय पार्टी कडूनच मदत घेऊन दोन तीन दिवसात आमचे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट अरे तो तुम्ही तर इथे इथले पूर्ण महाराष्ट्राचे तिकडे किती लोक आहेत आता साडे सातशे गरज आहे तीनशे साहेब आम्ही बाकीच्या नाही आम्ही दहा किलो जीवन देत दे आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांचे किट पर साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला प्रशासन नी काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाही आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात